श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची दैनंदिन प्रवचने आज चौदा सप्टेंबर लक्षणे जो पुष्कळांना मनापासून आवडतो तो मनुष्य चांगला असा मनुष्य अजरामर होतो तो निस्वार्थीपणाने राहून मनावर संयम ठेवतो स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याला बुडवण्याचा दृष्टपणा त्याच्याकडून होणेच शक्य नाही असा सत्पुरुष म्हाताऱ्याला म्हातारा पुरुषाला पुरुष बाईला बाई मुलाला मुलासारखा दिसतो म्हणजे काही निंदा किंवा स्तुती बोलत नाही मान घ्यायला योग्य असूनही मानाची अपेक्षा तो करीत नाही स्वतःच्या विकारांवर त्याचा पूर्ण ताबा असतो आणि दुसऱ्यांच्या दुःखामध्ये तो त्यांना सुख देण्याचा सदैव प्रयत्न करीत असतो तो, तो सहजावस्थेमध्ये राहतो म्हणजेच उपाधीमुळे बांधला जात नाही असा योगी मनुष्य खरोखरच मुक्त समजावा अशा लोकांनाच संत म्हणतात आणि ते जी जी कर्मे करतात ती ती भगवंताच्या प्रेरणेनेच आणि भगवंतासाठीच असल्यामुळे त्या कर्मांच्या पासून जगाचे कल्याणच घडते संतांच्या प्रत्येक कर्मामध्ये तुम्हाला प्रेम दया परोपकार निस्वार्थीपणा आणि भगवंताची निष्ठा याच गोष्टी आढळून येते अंतरंग ओळखायला स्वतःपासून सुरुवात करावी माझे चुकते कुठे हे पहावे दुःख भोगण्याची मला पाळी आली म्हणजे मार्ग चुकला म्हणावे ज्याला सुख दुःख बाधतच नाही तोच खरा समाधानी मी रोज नामस्मरण करतो चार वर्षे माझे भजन नाही चुकले असे आपण म्हणतो पण मी हे सर्व करतो अशी सारखी आठवण ठेवली तर त्याचा काय उपयोग मी मेहनत घेतो पण थोडक्याने नाचते ते या अभिमानामुळेच जोपर्यंत अभिमान सोडून भगवंताचे स्मरण मी करीत नाही तोपर्यंत ते स्मरण कसे म्हणावे भगवंताशिवाय इतर जाणीव ठेवून मी त्याच्याशी अनन्यपणे वागतो असे कसे म्हणता येईल मी तुम्हाला खरे सांगतो तुम्ही रामाकडे पण द्या आणि त्याच्या इच्छेने वागा तुमची देहबुद्धी नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही खुनेने जावे संतांनी सांगितलेल्या मार्गाने जावे म्हणजे आपल्याला मार्ग सापडतो खरी तळमळ लागली म्हणजे मार्ग दिसतो आणि खरी कळकळ असली म्हणजे त्यामध्ये प्रेम निर्माण होते भगवंताने माझी आपत्ती दूर करावी हे म्हणणे वेळेपणाचे आहे संकटे आपत्ती आल्या म्हणून भगवंताला विसरणे हे केव्हाही योग्य के नाही नाश नामाच्या स्मरणामध्ये आहे खास नामात प्रेम येत नाही याचा विचार करीत राहिलो तर नामाचाच विसर पडतो हे कुठे ध्यानात येते उगीच विचार करीत बसू नये समुद्र ओलांडून जाण्याकरिता रामाचे नाव घेऊन जी ठेवली ती राहिली हे लक्षात ठेवा आजचे बोधवचन चमत्कार करणे हे संत लक्षात नव्हे तर संत चमत्कार दाखवावा म्हणून चमत्कार करीत नाहीत जय जय रघुवीर समर्थ